shrirampur शहरातील काँग्रेसचे कार्यकर्ते तसेच श्रीराम तरुण मंडळाचे संस्थापक अशोक उपाध्ये यांच्यावर मकर संक्रांतीच्या दिवशी दुपारच्या सुमारास 5-6 जणांच्या टोळक्याने हाताने दांड्याने बेदम मारहाण करत हल्ला करण्याची खळबळजनक घटना घडली होती. अशोक उपाध्ये यांच्यावर झालेल्या सदर हल्ल्याची माहिती वाऱ्यासारखी shrirampur शहरात पसरली असता shrirampur शहरात विविध पक्षांच्या नेत्यांकडून हल्ल्याचा निषेध करत अशोक उपाध्ये यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींना अटक करण्याची मागणी करत पोलीस प्रशासनाला धारेवर धरण्यात आले होते. परंतु या घटनेतील पीडित काँग्रेस कार्यकर्ते अशोक उपाध्ये यांचा shrirampur शहरातील काँग्रेस पक्षाच्या कृतज्ञता सोहळ्यात जातीवाचक वादग्रस्त भाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून या भाषणात अशोक उपाध्ये यांनी काँग्रेसचे विद्यमान आमदार हेमंत ओंगले यांच्या उपस्थितीत नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीतला मागासवर्गीय समाजाचे अपक्ष उमेदवार सागर बेग यांच्याविषयी जातीवाचक वक्तव्य केल्याचा व्हिडिओ समोर आला असून
भिकारचोट लोक जर आपल्या shrirampur शहरात 50,000 मतं पडत असतील तर दुर्दैव आपलं. काय काम केलं मग आपण? कोण लोक त्यांचा रेकॉर्ड आहे का काय आहे? shrirampur शहरात 20 वर्ष 25 त्यांच्या बाप वाढवलांनी काय काम केलं तुम्हाला सगळ्यांना माहित नसेल ते कुठल्या जातीचे काय. आणि म्हणून म्हणतो आपल्या
shrirampur शहरातील काँग्रेसचा जातीयवादी चेहरा पुन्हा समोर आला असून काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमात मागासवर्गीय समाजातील उमेदवाराविषयी जातीवाचक वक्तव्य केल्याने अशोक उपाध्ये यांच्या विरोधात मागासवर्गीय समाजात मोठा रोष निर्माण झाला असून या प्रकरणाला आता वेगळेच वळण लागण्याची शक्यता आहे. BHIMPRAHAR NEWS मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.